तिरडी तुमची सजवून ठेवा, तिरडी तुमची सजवून ठेवा, कळेना कधी थांबेल श्वास, ना कुणाचा ठाम पत्ता, नाही कायम छत्र निवास. मी हनुमंत मावजो, गोवा. माझ्या कवितेचं नाव आहे बुद्ध. तू म्हणालास माझी पकडलेली तर्जनी तू सोडलीस आणि असं करताना स्वतः मोठा पुरुषार्थ केला असं वाटतं तुला. तू म्हणालास माझी पकडलेली तर्जनी तू सोडलीस आणि असं करताना स्वतः मोठा पुरुषार्थ केला असं वाटतं तुला. पण तू भ्रमात होतास, पण तू भ्रमात होतास. तर्जनी पकडायला मी कधीच कोणापुढे हात केला नाही. तर्जनी पकडायला मी कधीच कोणापुढे हात केला नाही. हजारो जीवांना सावली देणारा मी आहे फक्त एक साधा वृक्ष. हजारो जीवांना सावली देणारा मी आहे फक्त एक साधा वृक्ष, वटवृक्ष. कित्येक पक्षी आजपर्यंत खेळलेत माझ्या अंगाखांद्यावर, पण तुझ्या सारखे कित्येक अपरिपक्व कित्येक पक्षी खेळलेत आजन्म माझ्या अंगाखांद्यावर, पण तुझ्यासारखे कित्येक अपरिपक्व बसताच क्षणीच उडून गेलेत, बसताच क्षणीच उडून गेलेत माझ्या सावलीची दीक्षा न घेता. वास्तवात असा एखादाच सिद्धार्थ जन्मतो, वास्तवात असा एखादाच सिद्धार्थ जन्मतो जो स्वतःच्या आध्यात्मिक बळावर बुद्ध होतो, बुद्धत्वाला पोचतो, कुणाचीही करंगळी न पकडता. वास्तवात असा एखादाच सिद्धार्थ जन्मतो जो स्वतःच्या आध्यात्मिक बळावर बुद्ध होतो, बुद्धत्वाला पोचतो, कुणाचीही करंगळी न पकडता. संपलं.